मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या दिशेने सरकतंय, पण सरकारमधील एक गट मनोज जरांगे यांच्या विरोधात असल्याची चर्चा आहे. जरांगेसोबत चर्चेसाठी सरकारनं दारं बंद केल्याची चर्चा नेमकी का रंगली आहे, पाहूया त्या रिपोर्टमधून.
भगवं वादळ मुंबईच्या दिशेनं रवाना. राज्य सरकार आणि जरांगेंचं बिनसलं. आता जरांगेंसोबत चर्चेची दारं बंद. सरकारच्या भूमिकेवर जरांगेंचा आक्रमक पवित्रा.
आम्ही त्यांचे लेकरं म्हणून त्यांच्याकडे यायलो आणि ते चर्चा बंद करणार केल्या तर केले, बंद तर बंद, चाल आमच्या दारा बंद,
मराठ्यांचं भगवं वादळ अखेर मुंबईच्या दिशेनं कूच करतंय. सरकारकडून मनोज जरांगेंची मनधरणी करण्याचे अनेक प्रयत्न निष्फळ ठरलेत. दरम्यान मनोज जरांगेंच्या या भूमिकेमुळे आता सरकारमधील काही मंत्री नाराज असल्याची चर्चा आहे. यापुढे मनोज जरांगेंसोबत चर्चा बंद करण्याचा सल्ला मंत्र्यांच्या या गटानं दिल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यावर मनोज जरांगेंनीही सरकारला भीक घालत नसल्याचं म्हणत आता चर्चा बंदच, पण फक्त आरक्षण हवं अशा शब्दात सरकारला निर्वाणीचा इशारा दिलाय.
बंद तर बंद, बंद आमच्या कोण बी बंद, चाल. आम्ही त्यांचे लेकरं म्हणून त्यांच्याकडे यायलो आणि ते चर्चा बंद करणार केल्या तर केले, बंद तर बंद, चाल आमच्या दारा बंद. बरं झालं मी मीडिया समोर समाजात चर्चा केली, चार भीतीत केली असती तर मला यांनी फाशी घ्यायची वेळ आणली असती. बरं झालं समाजाला माहिती आहे, मला तर येड्यात काढला असतं, माझ्यावर खोटे नाटे आरोप केले असते यांनी. समाजासमोर चर्चा केल्यामुळं समाजाला माहिती आहे चर्चा कशावर चालू आहे. सरा समाज त्यांनी उलट खोटं बोलून समाजाचा रोष त्यांच्याविषयी वाढू नये.
दरम्यान सरकारमधलाच दुसरा गट मनोज जरांगेंसोबत चर्चा सुरू ठेवण्यासाठी आग्रही आहे.
मुख्यमंत्री सकारात्मक चर्चा करणार आहेत, चर्चा करतायत, त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाहिजे तर प्रतिनिधी पाठवावे. मुख्यमंत्री चर्चा करायला कुठेही थांबलेले नाहीत किंवा नाही म्हणलेले नाहीत. असे जे काही आंदोलन होत असतात त्या प्रतिनिधींनी येऊन मुख्यमंत्र्यांशी भेटणं आणि त्यांच्याशी चर्चा करणं हे केलीच पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याला सकारात्मक घेतलंच पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. म्हणून आता काही नाही, तुम्ही तिकडं आणि आम्ही इकडं अशातला काही भाग नाही, परंतु ह्या आंदोलनामुळे इतरांचा राजकीय फायदा जे लोक घ्यायचा प्रयत्न करतायत त्यापासून सावध राहिलं पाहिजे.
मनोज जरांगेंसोबत चर्चा थांबवल्याच्या मुद्द्यावरून संजय राऊत आणि संजय शिरसाट यांच्यात जुंपली आहे.
पण राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री हे मनोज जरांगे पाटील यांना एक राजकीय प्यादा म्हणून बघतायत आणि या महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करतात. मनोज जरांगे पाटील यांच्याशी ताबडतोब सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे आणि ती चर्चा निर्णयापर्यंत पोहोचायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
तर ही फूट पाडण्याचा त्यांचा कट आहे. एकाने तर त्याच्या अतिशयोक्ती जी केली ना की जरांगेला प्यादं समजतायत, मला वाटतं आता जरांगे पाटलांनी त्याच्या थोबाड शिकलं पाहिजे.
गेल्या तीन महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा लढा आंतरवाली सराटीतून लढवला जातोय, पण आता थेट मुंबईतूनच सरकारला हादरे देण्याचा मनोज जरांगेंनी निश्चय केलाय. दरम्यान सरकारनं शब्द पाळायला हवा असा सल्ला शरद पवारांनी दिलाय, तर सरकारकडून अधिकचा वेळ मागितला जातोय.
त्यांना काही आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं पाळलेली नसावीत असं दिसतंय. पण त्यांचं स्टेटमेंट असं आहे की माझा उपवास सोडायला जे आले आणि ज्यांनी माझ्याशी विचार विनिमय केला, आज ते का पुढे येत नाही? याचा अर्थ त्या चर्चेत काहीतरी त्यांनी कमिटमेंट केले असावीत, मला माहिती नाही, पण त्याची पूर्तता नाही, त्यामुळे ते तोंड दाखवत नाही आणि त्याच्याबद्दलची नाराजी जरांगेंनी व्यक्त केली असं दिसतं.
माझी विनंती आहे की हे आरक्षण दिलं जाणार आहे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता दिलं जाणार आहे, शाश्वत पद्धतीचं ते दिलं जाणार आहे. त्यामुळे कायदेशीर त्रुटी पूर्ण करण्यासाठी जेवढा कालावधी लागेल तेवढा कालावधी जरांगे पाटलांनी जर का दिला तर मला असं वाटतं की फेब्रुवारी महिन्याच्या अखेरच्या आसपास त्या संदर्भातला निर्णय राज्य सरकार करू शकतं.
मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या दिशेनं रवाना झालंय, त्यामुळे मनोज जरांगेंसोबत चर्चा करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. खरं तर गेल्या चार महिन्यांपासून मनोज जरांगेंनी सरकारला घायकुतीला आणलंय. आंतरवालीतील लाठीचार्ज नंतर मनोज जरांगेंसोबत सरकारच्या शिष्टमंडळानं पाच सप्टेंबरला पहिली चर्चा केली. चौदा सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत सतराव्या दिवशी मनोज जरांगेंनी उपोषण मागे घेतलं. यानंतर दोन नोव्हेंबरला नवव्या दिवशी मनोज जरांगेंचं उपोषण थांबवण्यात सरकारला यश आलं. यावेळी जरांगेंनी सरकारला चाळीस दिवसांचा कालावधी दिला होता. शिंदे समितीचा अहवाल सादर झाल्यानंतर आठ नोव्हेंबरला सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीला आलं. यावेळी उदय सामंत, शंभूराज देसाई, धनंजय मुंडे आणि संदीपान भुमरे यांनी कुणबी प्रमाणपत्राबाबत जरांगेंसोबत चर्चा केली. तर एकवीस डिसेंबरला गिरीश महाजन यांनी आंतरवाली सराटीत दाखल होत जरांगेंची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीवरून या चर्चेदरम्यान बराच काथ्याकूट झाला. पंधरा जानेवारीला आमदार बच्चू कडू यांनी देखील मनोज जरांगेंची भेट घेतली. सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीवरून जरांगेंची समजूत काढण्याचा प्रयत्न या भेटीदरम्यान झाला. दरम्यान सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चांमधून मनोज जरांगेंच्या काही मागण्या मान्यही झाल्या. आंतरवाली लाठीचार्ज प्रकरणात अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. एक अप्पर पोलीस अधीक्षक, एक डीवायएसपी आणि एक पी आय असे अधिकारी निलंबित करण्यात आले. याशिवाय गावातील नागरिकांवर दाखल गुन्हे मागे घेण्याचं सरकारनं आश्वासन दिलं.
सरसकट कुणबी प्रमाणपत्राच्या मागणीसाठी सरकारनं निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समितीही नेमली. शिंदे समितीचा अहवाल सादर झाल्यानंतर सरकारनं ओबीसीतून प्रमाणपत्र देण्याची कोणतीच घोषणा केलेली नाहीये. त्यामुळे भगवं वादळ मुंबईच्या दिशेनं रवाना झालंय. मजल दरमजल करत मराठे सव्वीस जानेवारीपर्यंत मुंबईत दाखल होणार आहेत. पण आता मनोज जरांगेंसोबत चर्चेवरून सरकारमध्ये दोन गट पडलेत. त्यामुळे मराठा आरक्षणाबाबत सरकार नेमका कोणता निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. माधव सावरगावेसह Nitin Patankar, Saam T V news, Jalna.